मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे आक्रमक झालेले आहेत आणि उद्यापासून राज्यभरात नवीन मोहीम सुरू करण्याचं आवाहन मराठा बांधवांना त्यांनी केलंय. मतं मागायला दारात येऊ नका असे बोर्ड घरावर लावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. ते सोलापुरातल्या वैरागमधल्या सभेत बोलत होते.
सन्माननीय मनोजदादा जरांगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
तू कुठं लावणार आहे आता? आमच्या गावात पोलिसांना फोन करायचा आणि म्हणायचे काढून न्या. ते नाही नेला तर का आपण बी काही म्हणायचं नाही, फाडाय फेडायचं नाही हा? आपण गप्प बसायचं. आता आपण दुसरी मोहीम सुरू केली, ते लगेच सांगून टाकतो वैरागमधून आणि सगळ्या राज्यासाठी सांगतो लगेच, सगळ्या राज्याने सुरू करा उद्यापासून. एक झेरॉक्सचा पेपर घ्यायचा, मोठ्या अक्षरात लिहायचं मी मतदार, खाली त्याच्या मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही आणि आपल्या कवाडाला चिटकून टाकायचं. आता काय करशील, मतदान मागायला कुठं जातो, जातो का अमेरिकेला? मग आपल्या दारात यायचं नाही, आपल्या मोटरसायकलला तेच चिटकायचं, फोर व्हीलरला पण तेच कागद चिटकायचा मागून पुढून. जर एखाद्या आमदाराची पुढाऱ्याची गाडी बंद पडली आणि तो जर म्हणला मला मोटरसायकल बसून तो हे तोरण्याचा मध्ये ढकलून द्यायचा, कारण गाडीला पोस्टर लावले पुढाऱ्याने माझ्या दारात उभा राहायचं नाही. ते म्हणतात ना आपल्या दारात उभं राहू नको, मग आपल्या दारात काय त्यांचं?